घरकुल लाभार्थी आणि शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा मोठा दिलासा, गौण खनिज मोफत. शेतकरी आणि ग्रामीण भागातील घरकुल लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारने दिलासादायक मोठा निर्णय घेतला आहे. आता विहीर, शेततळे, पाणंद रस्ते किंवा घरकुल बांधकामासाठी लागणारी माती, मुरूम, दगड यांसारखे गौण खनिज त्यांना मोफत मिळणार आहे. महसूल विभागाने यासंदर्भातील शासन आदेश जारी केला असून, यामुळे शेतकऱ्यांना आणि लाभार्थ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. या निर्णयानुसार केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांतील लाभार्थ्यांना 5 ब्रासपर्यंत गौण खनिज विनामूल्य दिले जाणार आहे. या खनिजांसाठी कोणतेही शुल्क किंवा स्वामित्वधन आकारले जाणार नाही. गौण खनिजांचा विनामूल्य वापर कोणासाठी? शेतकरी – विहीर, शेततळे, पाणंद रस्ते यासाठी. घरकुल लाभार्थी – घर बांधकामासाठी. ग्रामीण विकास योजना – मातोश्री ग्राम समृद्धी, पाणंद रस्ते योजना. रोजगार हमी योजना – सार्वजनिक कामांसाठी. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 नुसार जमिनीवरील आणि जमिनीखालील खनिजे राज्य सरकारच्या मालकीची असतात. याआधी खनिज वापरासाठी परवानगी घेणे बंधनकारक आहे. मात्र, आता निवडक योजनांसाठी हा अडथळा दूर करण्यात आला आहे. ग्रामीण भागाच्या विकासाला चालना. या निर्णयामुळे ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांचा विकास वेगाने तर होईलच, शिवाय शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय ग्रामीण समृद्धीकडे एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.